36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी ग्राम शिरजगाव मोझरी येथे सकाळी 10:45 वाजेच्या दरम्यान भूकंपाचे दोन सौम्य झटके आल्याचे गावकरी माहिती देत असेल तर अद्याप अधिकृतरित्या कोणतीही प्रशासकीय पातळीवर याचा पाठपुरावा होऊ शकला नसल्याची बाब समोर आली आहे. तर तिकडे गावकरी भीतीग्रस्त झाले. शिरसगाव येथे सौम्य भूकंपाचे धक्के ही बातमी तालुक्यामध्ये पसरताच तिवसा येथील प्रशासन यंत्रणा सजग झाली आहे. तर मंडळ अधिकारी तलाठी यांनी गावकऱ्यांकडून माहिती घेते. तर जिल्ह्याच्या ठिकाणी याबाबत कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन अद्याप आलं नसल्याची बाब समोर आली आहे. रविवारी रोजी ग्रामस्थांची चर्चा केली असता भूकंप सदृश दोन सौम्य झटके आल्याचं सांगताच काही घरातील भांडे सुद्धा पडली आहेत. मात्र कोणतीही हानी झाली नसून मात्र हे धक्के कशामुळे येत आहे याबाबत भूवैज्ञानिक विभागाकडून सर्वेक्षण करण्यात यावे ही मागणी समोर आली आहे. तिवसा विधानसभेचे आमदार राजेश वानखडे यांनी ग्राम शिरसगाव येथे भेट दिली असता तेथील वास्तविकता जाणून घेतली आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका येथील ग्राम शिरजगाव मोझरी येथे आज सकाळी 10:45 वाजता भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. याबाबत National Seismological Department of India यांच्या संकेतस्थळावर सदर भूकंपाचे धक्के जाणवल्याबाबत तपासणी केली असता भूकंपाचे धक्के बसल्याबाबत कोणतीही वास्तविकता जाणून घेतली नोंद आढळून आली नाहीये. जिल्हा प्रशासन याबाबत सतर्क असून तहसीलदार तिवसा आणि महसूल विभागाचे पथक शिरसगाव मोझरी या गावांमध्ये जाऊन नुकसानीबाबत पाहणी केली असता कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा नुकसानी झाल्याचं आढळून आलं नाहीये. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीच्या वतीने करण्यात आलं आहे.
दौरा करत मी इकडे आलो. माहिती अशी कळली की या गावाला सौम्य स्वरूपाचे धक्के दोन वेळा जाणवले, 10 वाजून 23 मिनिटाच्या दरम्यान आणि दुसरा 10 वाजून 25 मिनिटाच्या दरम्यान. परंतु जिल्हा आपत्ती व्यवस्थापन त्यांच्याशी बोललो, कलेक्टरशी बोललो, तहसीलदारांशी बोललो, पण असं कुठेही काही रेक्टर स्केलवर दिसते काय. मोर्शीला बोललो, जे आपल्या शिंदोरा धरणाच्या तिथे, परंतु असं कुठेही जाणवत नाही. परंतु गावातले नागरिक थोडे भयभीत आहे. प्रत्येकाने तो धक्का अनुभवला आणि एक दोन घरामध्ये आता त्या जुन्या आहे की नवीन आहे, क्रॅक्स थोड्या थोड्या आलेल्या आहेत, त्याची चौकशी आपण करायला सांगू. माझं सर्व गावकऱ्यांना आणि आजूबाजूतील परिसरातील लोकांना नम्र निवेदन आहे की समजा असा जर काही धक्का जाणवला तर त्वरित घराच्या बाहेर निघा आणि असं होणार नाही, कारण कुठेच दिसत नाही आहे, कोणत्याच रेक्टर स्केलवर दिसत नाही. परंतु शेवटी कुदरत आहे, आपल्या हातात काही नसते. म्हणून आपण स्वतः सावधान राहायला पाहिजे. सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं जागृत राहून आपण या परिस्थितीचा सामना करावा. कारण काय आहे की हा धक्का आला हे कुठेच रेक्टर स्केलवर दिसत नाही आहे, परंतु गावाने मात्र तो धक्का अनुभवला. काही घरचे भांडे पडले, काही थोडं एक दोन घरी क्रॅक आहेत, परंतु ते नवीन आहे की जुने आहे ते थोडं सांगणं कठीण आहे. त्या म्हणतात नवीन आहे, पण मला ते नवीन वाटली नाही. म्हणून विनंती आहे सर्वांना की आपण गावकऱ्यांनी थोडं जागृत राहून राहिलं पाहिजे. कसं आहे मग? वरायला गेला काय धक्का?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.